दत्तगुरूंची प्राणप्रतिष्ठा पूजन आरती होते. दत्तगुरु महाराजांसमोर चोवीस तास दिवाबत्ती टाळ मृदुंगासोबत नामस्मरण अखंडत राहावे यासाठी वाडीतील तीन चार घरांचे चार तासांचे सात दिवसांचे वेळापत्रक आखले जाते. सात दिवस रोज रात्री भजन होते. या भजनाच्या ठेक्यावर टाळ वाजवत अतिशय सुंदर असा नृत्य रिंगण सोहळा पाहायला मिळतो. पंचक्रोशीतील भजन मंडळी या सात दिवसात आपले सादरीकरण करतात. त्यावेळी आसपासच्या गावातील भजन ऐकण्यासाठी येतात. सहा दिवस रोज रात्री वेगवेगळ्या पौराणिक कथांच्या देखाव्यांचेही सादरीकरण होते. सातव्या दिवशी रात्री बैलगाडीला हत्तीची प्रतिकृती बनवून त्यावर भगवे निशाण घेऊन बसवले जाते. या दिवशी रात्री जत्रा असते. पंचक्रोशीतील अनेक लोक या दिवशी जत्रेला येतात. चाकरमानी आपल्या परिवारासह या सप्ताहाला आवर्जून येतो. गुरुदेव दत्त.